नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, तुमका एक कोकणातली गोष्ट सांगते. प्रत्यक्ष घडलेली ही एक सत्य घटना आहे. माझे काही नातेवाईक तिरोडा या गावात राहतात. एक दिवस तिरोड्यात गेलो होतो आणि तिरोड्यात राहणारे तात्या आम्हाला गावच्या गजाली सांगत होत्या. त्यावेळेस कोकणात हत्ती आले होते आणि त्यातले काही हत्ती हे तिरोडा गावातल्या जंगलात आले होते. तात्या होमगार्डचं काम करायचे आणि गावात कळलं की हत्ती आले. तात्या तडकन उठले, त्यांनी एक दांडा घेतला आणि धावत जंगलात गेले. तिथून तात्या काही वेळाने धावत धावत घरी आले आणि घरी आल्यावर इतरांनी त्यांना विचारलं, तात्यांनो काय झाला, इतके धावत किती गेल्यास? तात्या घाबरे गुबरे परेशान झाले होते. काही वेळ पडवीत बसले, श्वास घेतला आणि म्हणाले, अरे बाबा रे बाबा, यदे मोठे मोठे हत्ती मी त्यांका बघलय आणि मी पळा नेलय. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की यात काही नवल आहे. नवल आहे मित्रांनो. तात्यांनी कधीतरी लहानपणी हत्ती बघितले असतील, राणीच्या बागेत पिंजऱ्यातले हत्ती बघितले असतील, पण तो हत्ती समोर आल्यावर हत्ती हा इतका मोठा असतो हे तात्यांना पहिल्यांदाच कळलं आणि त्या हत्तीचं अकराळ विक्राळ रूप बघून तात्या घाबरले. आता या हत्तींना कसं पाठी पिटाळायचं हा त्यांना प्रश्न पडला. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की ज्यांनी एखादी गोष्ट पाहिलेली नसते किंवा पहिल्यांदाच पाहिलेली असते त्यांना त्या गोष्टीचं आश्चर्य नेहमी वाटतं. पण ज्यांच्यासाठी ती गोष्ट नेहमीची असते त्यांना त्याचं आश्चर्य वाटत नाही, त्याबद्दल त्यांना फारसं काही वाटत नाही. आता महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि त्यांच्या बद्दलच्या सगळ्या गोष्टी या अधे मोठे मोठे हत्तीच असतात आणि त्यामुळे पवारांनी काहीही केलं किंवा पवार काहीही बोलले तर ते असतं पवारांचं मोठं विधान. कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये कोल्हापूर वासियांच्या समोर शरद पवारांनी एक विधान केलं आणि ते विधान होतं, इंडी आघाडीमध्ये वादविवाद आहेत. आता तुम्ही सांगा मित्रांनो, हे काही मोठं विधान आहे का?
आपण मागच्या काही दिवसांपासून हे जाणून आहोत, आपल्याला हे माहिती आहे, हे वारंवार ऐकतोय की येस, इंडी आघाडीमध्ये वादविवाद आहेत. इतकंच काय तर इंडी आघाडी आता राहिलेली नाही हेही आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. मग त्याबद्दल शरद पवार बोलले की ते मोठं विधान, मीडियाने शरद पवारांचं मोठं विधान अशी हेडलाईन केली आणि बघायला गेलो तर काय यदे मोठे मोठे हत्ती आहे की नाही गंमत. मंडळी, इंडी आघाडीमध्ये झगडा आहे, वादविवाद आहे, हे आता लपून राहिलेलं नाहीये. ममता बॅनर्जींनी सरळ सांगून टाकलं की मी पश्चिम बंगालमध्ये कोणाशीही युती आघाडी करणार नाही. इथे केजरीवाल म्हणतात पंजाब मी काही कोणाला देणार नाही. तिथे अखिलेश यादव, मायावतीने तर सरळ सांगून टाकलं की आम्ही काँग्रेसला जेवढ्या जागा देऊ तेवढ्याच, त्या व्यतिरिक्त आम्ही काहीही देणार नाही. ते तिथे झालं. इथे खाली स्टॅलिन असेल किंवा अन्य कोणी असतील त्यांनीही सांगितलं की आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही जे ठरवू तेच. थोडक्यात काय, इंडी आघाडी आता संपलेली आहे आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार मात्र इंडी आघाडीबाबत अजूनही आशावादी आहेत आणि त्यामुळे ते सांगतात काय तर इंडी आघाडीमध्ये वादविवाद आहे हे मी मान्य करतो. तर शरद पवारांनी मान्य करो न करो, काय फरक पडतो का? काहीही फरक पडत नाही, कारण ते ऑलरेडी तिथे आहे, वादविवाद आहेत, इंडी आघाडी संपलेली आहे, फक्त काँग्रेस तेवढी इंडी आघाडीत उरलेली आहे. आता शरद पवारांची अडचण अशी आहे की पवार साहेब आपली राष्ट्रवादी काँग्रेस ही आज ना उद्या काँग्रेसमध्ये विलीन करतील आणि त्या दृष्टीने त्यांची चाचपणी सुरू आहे. प्रत्यक्षात पवारांनी ते डिनाय केलं असलं, त्याचा इन्कार केला असला तरीही पवार कधीही उठून काँग्रेसमध्ये जातील अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये पवारांना काँग्रेस महत्वाची आहे, तितकंच काँग्रेसमुळे इंडी आघाडी देखील महत्वाची आहे आणि त्यामुळे इंडी आघाडीचा पोपट मेला तरीही पवार सांगतात त्याची धाकधूक सुरू आहे.
तो पोपट कधीच मेलेला आहे आणि तरीही पवारांना असं वाटतंय की त्याची धाकधूक सुरू आहे. पवारांचा हा आशावाद म्हणजे काय, तर मीडियासाठी यदे मोठे मोठे हत्ती, बरोबर की नाही? आणि त्यामुळे पवार त्याच्याबद्दल बोलले की ते पवारांचं मोठं विधान असतं आणि मग सगळा मराठी मीडिया पवारांचं मोठं विधान म्हणून मम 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 करायला जातं. आणि तेच झालंय, आज तेच होतंय. पण म्हणून इंडी आघाडीचं काही भवितव्य आहे का, तर 100% नाहीये. महाराष्ट्रात पवार उत्सुक आहेत इंडी आघाडी बरोबर लढण्यासाठी, पण उद्धव ठाकरे उत्सुक आहेत का? त्यांची चर्चा होते आहे. आता ही चर्चा कुठपर्यंत जाते, तर असं म्हणतात उद्धव ठाकरे यांना जास्तीत जास्त 10 ते 12 जागा मिळतील. जर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस ज्याला आपण आणि शिवसेना म्हणजे उबाठा सेना ज्याला महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणतात, ती जी आघाडी आहे ती इंडी आघाडीचा भाग आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात शरद पवार या इंडी आघाडीचा एक घटक म्हणून राहू इच्छित आहे. पण देश पातळीवर मात्र इंडी आघाडी आता संपलेली आहे. नितीश कुमार तर बाहेर पडलेलेच आहेत. ज्या नितीश कुमारने इंडी आघाडीची स्थापना केली, असं म्हणतात की इंडी आघाडीचे प्रणेते हे खुद्द नितीश कुमार होते. आज तेच नितीश कुमार भाजप सोबत गेलेले आहेत आणि भाजप आणि नितीश कुमार यांनी मिळून बिहारमध्ये सरकार स्थापन केलं. त्यामुळे एक मोठा मोहरा तर गळलाय. दुसऱ्या रणरागिणी म्हणतात, अर्थात ममता बॅनर्जी, त्याही गळलेल्या आहेत. त्या कुठे गेलेल्या आहेत, तर त्या म्हणतात नाही, पश्चिम बंगालमध्ये नाही, त्या व्यतिरिक्त तुम्ही सांगा मी तयार. जे जिथे ममतांचं प्राबल्य आहे तिथे आपल्या सत्तेचा वाटा किंवा हिस्सा द्यायला ममता तयार नाही. तीच परिस्थिती अखिलेश यादव, मायावतींची आहे, लालू यादव यांचीही तीच परिस्थिती. आपल्या ताटातलं काढून अन्य कोणाला द्यायला ही मंडळी तयार नाही, पण दाखवतात असं की मोठा थाळा घेऊन हे लोक बसले आहेत आणि आम्ही एका ताटात जेवणार आहोत. पण त्या ताटामध्ये काय वाढलं जाणार हे मात्र कोणीही सांगत नाहीये.
पवार आशावादी आहेत आणि पवार आशावादी असल्यामुळे महाराष्ट्रातला सगळा मराठी मीडिया आशावादी. पवार म्हणतात पोपटामध्ये धाकधूक आहे, धाकधूक आहे, धाकधूक आहे, आणि लगेच मराठी मीडिया सुरू होतं, पवारांचं मोठं विधान, पवारांचं मोठं विधान. आणि मग त्यांना आमच्या मालवणी भाषेत सांगावं लागतं, यदे मोठे मोठे हत्ती. आणि म्हणून मित्रांनो, हे मोठे विधान वगैरे काही नाही, तर हे छोटंच विधान आहे. आणि मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं मित्रांनो, की जे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कळतं ते कळायला पवारांना खूप दिवस का जावे लागतात? इंडी आघाडीमध्ये मतभेद आहेत, इंडी आघाडी नाहीये, आता उरलेलीच नाहीये, हे समजायला पवारांना किती दिवस लागले बघा. आपल्याला कधी कळलं होतं? खूप दिवस अगोदरच कळलं होतं ना. पण पवार चाणक्य आहेत, महाराष्ट्राचे कथित चाणक्य आहेत, आणि त्यामुळे पवारांना कळायला वेळ जातो इतकंच. असो, पण पवार आणि त्यांची मीडिया ही सोबत असल्यामुळे पवारांचं विधान हे मोठं मोठं विधानच असणार, यदे मोठे मोठे हत्तीच असणार. पण हे सगळे हत्ती आम्ही बघून चुकलेलो आहोत हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.